म्हणजे अत्यंत थापाड्या माणूस जसं म्हणतात त्यांचं मोदी अडनाव नसतं तर कदाचित नरेंद्र थापा असं अडनाव राहत की वो कभी नेहरू बनना चाहते हैं, पर अक्कल नाही वो मनमोहन बनना चाहते है लेकिन डिग्री नाही तिने सांगितलं सात फेरो की गॅरंटी तो मुझे मुजेबी दि या माणसाजवळ गॅरंटी नावाची कोणतीही गोष्ट नाही किंचाळणारे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला कलुषित केलेला आहे याच्यासाठी गुन्हेगार असलेले तीन लोक आहेत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि पवार चंद्रपूर येथे या सभेला हजारो नागरिक उपस्थित होते ही सभा गाजवली ती सरोदे यांनी सरोदे यांनी नरेंद्र मोदी यांची चांगली धुलाई केली नरेंद्र मोदी हा अतिशय थापाड्या माणूस आहे नरेंद्र मोदीचं आड नाव मोदी नसतं तर थापाड्या असतं मोदींनी त्याच्या बायकोला साथ फेऱ्याची गॅरंटी दिली होती त्या गॅरंटीचं काय झालं या माणसाला अक्कलच नाही असं म्हणत नरेंद्र मोदीवर जोरदार निशाणा साधला तसंच फडणवीस आणि शिंदे यांचा देखील चांगला समाचार घेतला देवेंद्र फडणवीसाने महाराष्ट्राला कीड लावली आहे अतिशय खलनायक हा माणूस आहे असं म्हणत आसिम सरोदे यांनी मोदी फडणवीसांची धुलाई केली आता उद्धव साहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी एकच ठरवलं पाहिजे की एकदा विकल्या गेलेला नेता पुन्हा परत घेतला जाणार नाही आपल्याला कुठेतरी थोडीफार इमानदारी शिल्लक असलेले लोक निवडून देता येतील आणि तसे निवडून देण्यासाठी आपण सगळेजणं पुढाकार घेतला पाहिजे नरेंद्र मोदींच्या खोटं बोलण्याबद्दल मी खूप जास्त काही सांगत नाही ते सततच खोटं बोलत असतात पण एक फार गमतीशीर खोटा आहे ते मी सांगतो मुद्दाम बाकी तर तुम्ही व्हिडिओ पाहत असता म्हणजे अत्यंत थापाड्या माणूस जसं म्हणतात त्यांचं मोदी अडनाव नसतं तर कदाचित नरेंद्र थापा असं अडनाव राहील हे म्हणतात आठ लाख पन्नास हजार संडास एका आठवड्यात बांधले चौऱ्याऐंशी संडास म्हणजे याचा अर्थ एका मिनिटात बांधले म्हणजे याचा अर्थ पाच सेकंदात सात संडास बांधले आता साधा विचार करा इथे सगळ्यांनी पाच सेकंदात सात संडास बांधतो हा माणूस तेवढ्या वेळात आपली होत पण नाही एवढं जास्त खोटं बोलायचं असते का आणि लोक ऐकतात मग कधी सांगतो की दररोज एक युनिव्हर्सिटी मी काढतो दररोज आय आय टी एक स्थापन करतो द हर दुसरे दिन एक आय आय एम मी निकालताहू काही खोटं बोलता तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्याला ते प्रचंड महामूर्ख आणि बिंडूक समजत आहेत त्यामुळे आता अलर्ट होण्याची गरज आहे हे दाखवून दिलं पाहिजे की आपण सगळे ओरिजिनल डिग्री असलेले शिकलेले लोक आहोत अनेक खोटे नाटे पसरवणारे जे खूप आहेत आता हे खोटं नाटंसुद्धा खरं मानणारे लोक आहेत हे दुर्दैव आहे मग एक तत्व असते की खोटं बोलणाऱ्यांना माहीत आहे तो खोटं बोललेला आहे आणि ऐकणाऱ्यांना माहीत आहे तो खोटं बोलला आहे तरी ते खरं मानत आहेत अशा वेळेस ते खोटं राहत नाही पण आता तो एक शेवटचा भयानक खोटं आला होता असा सगळ्यात महत्वाची गोष्ट नरेंद्र मोदींना माहीत आहे की देव नसतो आणि धर्मसुद्धा नसतो तो पाळला नाही तरी चालतो हे नरेंद्र मोदींना माहिती आहे हा अत्यंत चालक माणूस आहे जो धर्मच मानत नाही कोणत्याच प्रकारचा त्यांचा धर्म आहे राजकारण त्यांचा धर्म आहे भ्रष्टाचार मग आता अधर्मी माणसं आपल्याला पाहिजे की नाही हे आपण ठरवलं पाहिजे एक त्या व्हॉट्सअपवर आलं होतं ते मी वाचून दाखवत तुम्हाला तुम्ही वाचलं असेल काही जणांनी ते फार चांगलं काही काही जण लिहायला लागलेत त्यांनी असं लिहिलं की वो कभी नेहरू बनना चाहते हैं पर अकल नहीं वो कभी शास्त्री बनना चाहते हैं पर सादगी नहीं वो कभी इंदिरा बनना चाहते हैं पर कलेजा और जिगर नहीं वो राजीव बनना चाहते हैं पर दूरदृष्टि नहीं वो मनमोहन बनना चाहते हैं लेकिन डिग्री नहीं लोकना आल पाजे जे निवडणुका आल्या की बेटी बचाओ म्हणतात आणि निवडणुका झाल्या की बलात्कारी बचाओ म्हणतात ब्रुजु बु, ब्रिजभूषण सिंग यांचा खासदार यांचा मंत्री ज्याच्यावर बलात्काराचे सेक्शुअल हॅरेसमेंटचे लैंगिक त्रास दिल्याचे आरोप आहे ते पण भारतासाठी ज्यांनी मेडल आणलेलं आहे ऑलिम्पिकचं अशा महिलांनी कुस्तीगीर महिलांनी आरोप केले तेव्हा सुद्धा नरेंद्र मोदींनी या बलात्कारी लोकांची बाजू घेतलेली आहे हा यांचा परिवार आहे मी त्याची काही यादी वाचत नाही आपल्याला यांचा परिवार आपल्याला खूप मोठा आहे तो माहिती असेल महाराष्ट्रातले सत्तर भ्रष्टाचारी नेते वेगळ्या पक्षातले आज यांना शरण गेलेले हा यांचा परिवार आहे आपला परिवार हा सुसंस्कृत आहे आपला परिवार हा लोकशाही आणि संविधान मानणारा आहे नरेंद्र मोदींचा परिवार वेगळाच आहे हे म्हणतात आता मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी म्हणजे काय काही आपल्याला समजत नाही कशाची गॅरंटी यांनी दिली एक बाई फार फिरत होती व्हॉट्सअपवर हे आल्यावर सगळ्या या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जाईल त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जाईल ही बाई काही ना काही सांगायचा प्रयत्न करत होती सगळ्यांना आणि तिचं म्हणणं काय होतं तिने सांगितलं सात फेरो की गॅरंटी तो मुझे बी दि या माणसाजवळ गॅरंटी नावाची कोणतीही गोष्ट नाही आपण लोकांना उल्लू बनवू शकतो याचा प्रचंड आत्मविश्वास आणि त्याच्यामुळे फुगलेली छाती याच्यातून आपल्याला तावडीतून या संविधान सोडवायचं आहे आणि म्हणून ही लढाई आहे मला शेवटचा मुद्दा मांडला पाहिजे की या महाराष्ट्रातले भाषणखोर जसं दरोडेखोर शब्द असतो एक नवीन शब्द लक्षात घ्या भाषणखोर महाराष्ट्रातले भाषणखोर किंचाळणारे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला कलुषित केलेला आहे वकील म्हणून मला वाईट वाटते हे सांगताना आपल्यासमोर हा कबुली जवाब देताना मला वाईट वाटते आपल्यासमोर की भारतीय संविधानाच्या चिंधड्या उडवण्याचं काम इथल्या विधानसभेच्या दालनात झालेलं आहे जे राहुल नार्वेकर यांनी केलेलं मला हे सांगताना वाईट वाटते की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी कोणत्याही प्रकारचा कायदा न पाळता जो निकाल शिवसेनेचं शिव ते धनुष्यबाण आणि शिवसेना नाव एकनाथ शिंदेना देताना वापरलेला आहे जो अधिकार त्यांनी राष्ट्रवादीचं नाव आणि घड्याळ चिन्ह अजितदादांना देताना वापरलेला आहे तो बेकायदेशीर आणि घटनाबाह्य प्रकार आहे मी काही कोणाची बाजू इथे मांडत नाही परंतु ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंचा छळ करण्यात आलेला आहे मानसिक छळ एखाद्या राजकीय नेत्याचा केलेला आहे आणि जो निर्णय राहुल नार्वेकर यांनी त्यांना सांगितल्यानुसार दिलेलं आहे त्या निर्णयाने महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत ताणतणावाचं राजकारण सुरू केलेलं सतत भीतीखाली जगणारे राजकीय नेते न येणारे राजकीय नेते या सगळ्या प्रकारामुळे वाढलेले आहेत आणि याच्यासाठी दोषी असलेले याच्यासाठी गुन्हेगार असलेले तीन लोक आहेत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार ज्यांना संविधानावर प्रेम असेल जे बाबासाहेब आंबेडकरांनी घट्ट धरून ठेवला आपल्या हातामध्ये की या संविधानानुसार देश चालला पाहिजे ज्यांना त्या संविधानावर प्रेम असेल त्यांनी यावेळेस भाजपला आणि या बंडखोरांना मत द्यायचं नाही सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलं की यांनी ठरवलेला व्हीप त्याला दिलेली मान्यता बेकायदेशीर आहे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं एकशे तेवीसव्या परिषदामध्ये की एकनाथ शिंदेंना गटनेता म्हणून मान्यता देणं राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांचा निर्णय बेकायदेशीर होता अनेक निर्णय त्यांनी दिले आणि त्यांनी सांगितलं की हा विषय जो आहे तो पक्षांतर बंदी कायद्याचा आहे आणि पक्षांतर बंदी कायद्याच्या सहाव्या परिशिष्टानुसार परिच्दानुसार हा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घेतला पाहिजे असं संविधान म्हणत असल्यामुळे हा निर्णय देण्याचे सगळे अधिकार त्यांना आहेत आम्ही त्यांच्याकडे प्रकरण पाठवतो हे करताना सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय देऊन त्यांच्याकडे पाठवला जो माझ्या दृष्टीने एक वकील म्हणून मी पाहतो तेव्हा संविधानिक चौकटीत बसणारा पूर्ण निर्णय आहे फक्त राहुल नार्वेकर यांना डिक्लेअर करायचं होतं की हे सगळेजण अपात्र आहेत पण त्यांनी तसं केलं नाही त्यांनी निर्णय का दिला सगळेजण पात्र आहेत कोणीच अपात्र नाही राष्ट्रवादीमधलं सुद्धा अजितदादा वगैरे कोणीच अपात्र नाही कारण काय दिलं यांनी याच्यामध्ये शिवसेनेच्या संदर्भात केसमध्ये यांनी कारण दिलं मी कोणालाच अपात्र ठरवत नाही कारण की हा पक्षांतर्गत वादाचा मुद्दा आहे जर हा पक्षांतर्गत वादाचा मुद्दा आहे तर राहुल नार्वेकर साहेब आपल्याला ही केसच चालवण्याचा हक्क नाही एक शेवटची गोष्ट सांगतो आणि थांबतो एका मोठ्या नेत्यांनी मला सांगितलं की उद्धव साहेबांना सल्ला देण्यात आला महाराष्ट्रातल्या एका मोठ्यानी स मोठ्या नेत्यांनी सल्ला दिला की ज्यावेळेस हे पळून गेले सुरतला गेले गुवाहाटीला गेले गोव्याला गेले आणि तिथून महाराष्ट्रात मुंबईत येत होते तेव्हा एक आमदार विदर्भातले नितीन देशमुख हे त्यांच्या तावडीतून पळून आले आणि पळून येऊन त्यांनी त्यांच्यासोबत जाण्यासाठी नकार दिला आणि ते पळून आले उद्धव साहेबांना भेटले तेव्हा त्या महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांनी उद्धव साहेबांना सल्ला दिला की तुम्ही मुख्यमंत्री आहात जसे मुंबईमध्ये यांचं जसं आगमन होईल एकनाथ शिंदेंचं तुम्ही यांची तक्रार घ्या आत्ता नितीन देशमुखांची की माझं अपहरण करण्याचा प्रयत्न केला म्हणून आणि लगेच आल्याला एकनाथ शिंदेंना उचला आतमध्ये टाका तुम्हीच मुख्यमंत्री आहात तुमच्याकडं गृह खात आहे तुम्ही सँक्शन द्या स्वतःलाच की आम्ही प सँक्शन परवानगी देत आहे मंत्री असूनही आमदार असूनही यांना अटक करण्यात यावी लगेच उचललं असतं तर आज हे सगळं रामायण महाभारत झालं नसतं पण उद्धवसाहेब हे एक कनवाळू माणूस आहे फॅमिली पर्सन आहे पालकत्वाच्या भूमिकेतून सगळ्यांकडे पाहतात त्यांना वाटलं की हे सुधारणा होईल यांच्यामध्ये मुंबईत आल्यावर कदाचित कोणीतरी बोलाली आपण परिस्थितीमध्ये सुधारणा झाली तर माफ करून देऊ पण हे तशा दर्जाचे लोक नाही हे आपल्याला दिसलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या त्रासातून एक माणूस तयार झालेला आहे एक माणूस उभा आहे कण्यानी ज्यांचं कण्याचं ऑपरेशन झालं तरी तो माणूस ताटकण्याने उभा आहे आणि निर्भयपणे उभा आहे जो या नरेंद्र मोदींच्या दहशतवादी प्रकारच्या राजकारणाला दबावतंत्राला उत्तर देतो आणि त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे एक माणूस भारतामध्ये मा उभा आहे ज्याचा पप्पू म्हणून छळ करण्यात आला ज्याला हिनवण्यात आलं चिडवण्यात आलं त्यांनी सांगितलं की मैं कितना बी मुझे चिडाव मी आपके तर्फ प्यारही दे दे दूंगा मोहब्बतचं दुकान लावणारा हा माणूस निर्भयपणे उभा आहे नरेंद्र मोदींच्या हिंसाचाराच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आणि अमित शहाच्या दडपशाही विरुद्ध त्याचं नाव आहे राहुल गांधी असे नेते तयार करण्यासाठी नरेंद्र मोदींचे धन्यवाद की हे लोक आता लोकशाही वाचवणार आहेत आपल्या सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि निर्भय नागरिक बनण्याची प्रक्रिया आपली या सभेनंतर पूर्ण होणार आहे आणि आपण आता अनेक लोकांना हा संदेश द्यायचा आहे की आपल्याला संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी मतदान करायचं आहे आणि ही निवडणूक नरेंद्र मोदी भाजप विरुद्ध भारतीय लोक अशी असणार